चित्रपटाबद्दल तुमचा?
अ, खूप अ, म्हणजे अनेक सिनेमे केलेत, पण प्रत्येक सिनेमाचा एक वेगळा अनुभव आहे. आम्ही अशा गावात शूटिंग करत होतो की खरंच तिथे अशी परिस्थिती आहे, त्या पद्धतीचं गाव आहे. म्हणजे अ, आम्हाला एखादी वस्तू आणायची असेल, आता जिलेबीचा सीन असला तरी आम्हाला ती जिलेबी कुठल्या तरी बाजारात नाक्यावर जाऊन आणायचं, ते अशा पद्धतीचं गाव आमच्या डिरेक्टरनी प्रणय तेलंग यांनी शोधलं होतं. आणि तिकडची एक वेगळी फार गंमत आहे. मला आजही आठवतं की आम्ही आमचं तिथं शूटिंग होतं आणि अचानक पाऊस आला आणि शूटिंग थांबलं होतं. तर तिथल्या गावकऱ्यांनी माझा सत्कार केला होता. म्हणाले, चार वर्षांनी सर पाऊस आलाय, तुमचे पाय लागले आणि पाऊस आलाय. म्हणजे खरं तर इतकं आनंद झाला होता, म्हणजे काय सांगू. म्हणजे म्हणजे हे असं, असं काही आम्ही गेल्यामुळे झालं नाही, पण त्यांना इतका आनंद झाला की सर तुमचं पाय लागले. आणि सो म्हणजे आमचे डिरेक्टर जे तेलंग सर आहेत, खरंच एक शॉर्ट किंवा डिव्हिजन एक छान प्रकारे करतात. त्यांना माहिती आहे अरुण काय करेल, मिलिंदजी काय करतील, जामगावकर काय करतील. तर त्या पद्धतीने आमच्यावरती आम्ही ते एक सीनच्या आधी बोलायचो, चर्चा करायचो, असा केलं तर असा केलं तर काही गोष्टी आम्ही त्यांना सांगायचो. म्हणजे रिॲक्शन्स महत्वा, की जसं की आता भावकीची मीटिंग बसली आणि बाबा हा जेवायला देत नाही, आणि मग फायनली जेवण तयार होतं किंवा देतो, बाबा आता मी देतो, माझ्या वडिलांच्या आत्म्याला शांती मिळायला पाहिजे. तर मग आमच्या त्या रिॲक्शन्स असतात की भाय आपल्याला आता जेवायला मिळणार आहे, आपल्याला जिलेबी खायला मिळणार आहे. मग आम्ही त्याची वाट बघत असतो, कारण दहा दिवस वाट बघायची असते. एखादा माणूस गेला की दहा दिवसांनीच तो कार्यक्रम असतो. तर फारच अनुभव चांगला आहे.
तुमच्या भूमिकेविषयी काय?
अं, माझी जशी सांगितली हलकी फुलकी भूमी आहे. आतापर्यंत तुम्ही मला एका विनोदी कार्यक्रमाच्या माध्यमातून बघता, तर असे काही जे मंडळी आहेत खरंच की त्यांना असं वाटतं की अरुण कॉमेडी जितका चांगला करतो तितकं सिरियस कॅरेक्टर पण छान करू शकतो, आणि म्हणून त्यांनी मला अशा कॅरेक्टरसाठी मला निवडलं. आणि अं, म्हणजे मी तर काम केलेलं आहे, आता तुम्ही प्रेक्षकांनी सांगा माझं कसं काम झालंय, ते तुम्हाला आवडले की नाही आवडले.
नक्कीच तुमचं काम प्रेक्षकांना आवडणार, कारण तुम्ही प्रत्येक वेळी तुमची एनर्जी असते आणि आजही तुम्हाला बरं नसताना तुम्ही आज पण अवेलेबल आहात.
येस येस हो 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 जरा माझं आता एक नाटक येतंय वस्त्रहरण, तर जरा त्याच्या रिहर्सल्स आणि आराम नाही आहे, पण आपल्या सिनेमाचं आज premiere आहे, तर थोडीशी तब्येत बरी नव्हती तरी मी आलो.
तर एवढी एनर्जी कशी मिळते?
आणि खरं तर तुमच्या लोकांना खरंच म्हणजे मनापासून तुमचे आभार, कारण तुम्ही कायम अरुण कदमचा एखादा रील एखादं इन्स्टावर टाकलं तर तुम्ही आवडीने त्याला शेअर करता आणि खूप सपोर्ट करता, त्याबद्दल मनापासून धन्यवाद.
नक्कीच तुम्हालाही खूप खूप शुभेच्छा.
Thank you.